नमस्कार, मी योगेश यादव, मृदाशास्त्र विषय तज्ज्ञ, ग्रामोन्नती मंडळ, कृषी विज्ञान केंद्र, नारायणगाव. आज आपण नारायणगाव कृषी विज्ञान केंद्राने उभारलेल्या बायो इनपुट सेंटर नैसर्गिक शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठा निर्मिती केंद्रामध्ये आलेलो आहोत. या निविष्ठा निर्मिती केंद्रामधून नैसर्गिक शेतीसाठी लागणारं जीवामृत आहे, निमास्त्र आहे, दशपर्णी अर्क आहे, डिकम्पोस्टरचा वापर आहे, वर्मी वॉशचा वापर आहे. त्याचबरोबर सूक्ष्मजीव संवर्धनासाठी लागणारं जे इंडिजिनस आपण मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणतो, या जीवाणूंचा वापर करून आपण घरच्या घरी कशा प्रकारे या सेंद्रिय शेतीसाठी लागणाऱ्या उत्पादनं करू शकतो, त्याच्यासाठी आपण हे दालन तयार केलेलं आहे. शेतकऱ्यांच्यासाठी प्रशिक्षण तसेच शेतकऱ्यांना बघण्यासाठीही या दालनाचा परिपूर्ण फायदा होऊ शकतो. आणि आपण बघूयात की आपण या युनिटमधून वापर केलेल्या निविष्ठांचा वापर करून शेती कशा प्रकारे होते. तो या प्लॉटमध्ये आपण गव्हाच्या 8 जातींचा वापर केलेला आहे आणि ही परिसरातील येणारी वाहनं असल्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना नैसर्गिक गोष्टींचा वापर करून उत्पादन किती येऊ शकतं त्या दृष्टीने आपण हा प्रोजेक्ट शेतकऱ्यांसाठी तयार केलेला आहे. त्याचबरोबर आपण बघू शकता की फुलशेती करण्यामागेही या प्लॉटचा आपण बऱ्यापैकी वापर केलेला आहे. त्याचबरोबर भाजीपाला पिकं आहे, तिकडं शेतकऱ्यांनासाठी लागणारी काकडी आहेत. त्याचबरोबर आपण या प्लॉटवर चिया सीडचंही लागवड केलेली आहे. चिया सीडचं फार आपल्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व आहे. मेटाबॉलिझम वाढवण्याच्या दृष्टीने या चिया सीडचा आपल्याला फायदा होत असतो. तेव्हा रंगीत मुळा शेतकऱ्यांसाठी कसा उपलब्ध होईल, परिसरातील शेतकऱ्यांना एक चांगलं वाण देण्याच्या दृष्टीने आपण या लाल मुळ्याची लागवड केलेली आहे. आरोग्य जपण्याच्या दृष्टीने कमीत कमी रसायनांचा वापर करणं फार शेतकऱ्यांनी महत्त्वाचं आहे आणि या प्लॉटमध्ये विदाऊट रसायनाचा वापर करून आपण एक चांगल्या प्रकारे शेती करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर आपल्याला दिनांक 8 जानेवारी ते 11 जानेवारी दरम्यान बघण्यासाठी मिळणार आहेत. तर शेतकऱ्यांनी अवश्य या कृषी प्रदर्शनामध्ये भाग घ्यावा असं मी कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं आवाहन करत आहे. धन्यवाद.